परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आज आणि या जयंती दिनाच्या निमित्तानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण आयुष्य, संपूर्ण जीवन, त्यांना जन्मतःच करावा लागलेला संघर्ष, अस्पृश्यतेचे सहन करावे लागलेले चटके, समाज व्यवस्थेनं ज्या पद्धतीचं जीवन त्यांना देणं अपेक्षित होतं ते विदेशातून उच्च शिक्षण घेऊन आल्यावरही ज्या व्यवस्थेनं त्यांना त्यांच्या अनुरूप जो सन्मान त्यांना दिला नाही, अशा परिस्थितीला पार जातही त्यांनी या देशाचं संविधान लिहिलं. या देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेला योग्य दिशेने जगण्याचा मंत्र दिला, तंत्र दिला, व्यवस्था दिली आणि कायद्याची चौकट दिली. आपण विचार करू शकतो की स्वातंत्र्याला माझ्या पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि इथून जरी शेकडो वर्ष पुन्हा गेली तरी संविधान नावाचं जे डॉक्युमेंट आहे ते नुसतं डॉक्युमेंट नाही आहे, तर ते इथून हजार वर्ष देखील पुढे नेलं तरी देखील त्या संविधानामध्ये, संविधानातल्या तरतुदींमध्ये या देशाला आणि देशातल्या नागरिकाला देश म्हणून पुढे नेण्याची ताकद जी आहे ते व्हिजन डॉक्युमेंट देखील आपल्या देशाचं संविधान आहे, जे परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची निर्मिती आहे. तर या संविधान निर्मात्यांना या देशातल्या नागरिकांपासून नेमकी काय अपेक्षा होती त्याचं विश्लेषण, इव्हॅल्युएशन आपोआप होतं. मी त्यात नव्यानं खूप काय ऍड करू शकणार नाही. संविधानाची प्रास्ताविकाच घरोघरी आहे. शासन म्हणूनही राज्यामध्ये आम्ही देवेंद्रजींच्या नेतृत्वात आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संविधान आणि संविधानाची प्रास्ताविका देखील किंबहुना अनेक कुटुंबांकडे आम्ही पोहोचवलेली आहे. त्यामुळे संविधानाच्या प्रास्ताविकेत नेमकं काय आहे हे सांगण्याची मला नव्यानं गरज पडत नाही. पण एक गोष्ट जी मला नेहमी आव्हान करून जाते ती आहे संधीची समानता. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक स्वातंत्र्य आहेच, परंतु संधीची समानता काय अपेक्षित असेल बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना?
की या देशातल्या आज असलेल्या एकशे चाळीस करोड जनतेपैकी गावकुसाबाहेर जगणारा, खितपत पडलेला समाजातला असा वर्ग आजही असेल ज्यांना कदाचित आपल्या संपूर्ण आयुष्यात किंवा ज्यांच्या पिढ्यांना संधीच मिळाली नाही. मग ज्यांना संधीच मिळाली नाही त्यांच्या संधीची समानता म्हणजे त्यांच्यासाठी संधीचं निर्माण, त्या संधीतून त्यांनी आपल्या परिवाराला, आपल्या समाजाला आणि किंबहुना पर्यायाने देशाला देखील पुढे नेण्याची ताकद जर कोणती असेल तर या संधीच्या समानतेत आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. वर्ण, जात, पंथ, भाषा, वेशभूषा, जीवन पद्धती आणि जेवण पद्धती या सगळ्यांच्या पलीकडे जात जी समरसतेतून समतेकडेचा जो प्रवास आहे ती प्रस्थापित करणे हे बाबासाहेबांच्या जीवनाचं अंतिम ध्येय होतं आणि तेच ध्येय त्यांनी ते आपल्या संपूर्ण आयुष्यात जगलेले आहेत. त्याच्या बाहेर ठेवलेला आहे. आणि बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना समाजाला समजावून सांगताना बाबासाहेबांचा एक अंग, लायटन पोर्शन, तेवढाच भाग समाजाच्या पुढे आणला. मला जे वाटतात की हे बाबासाहेब असे आहेत, मी ते बाबासाहेब मांडले. त्यांना असं वाटतात की बाबासाहेब हे आहेत, त्यांनी तसे मांडले. पुढच्याला पाहताना बाबासाहेब असे आहेत, त्यांनी तसे बाबासाहेब मांडले. परंतु समग्र बाबासाहेबांचा जर विचार केला असेल कोणी तर परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं आत्मचरित्र लिहिण्याचं काम धनंजय किरांनी केलं. आणि कोणत्याही दलित साहित्यिकाला जाऊन विचारा की धनंजय किरांनी लिहिलेलं परमपूज्य बाबासाहेबांचं आत्मचरित्र काय आहे, तर ते तुम्हाला सांगतील की त्यांनी जे लिहिलं ते योग्य आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये दरी शोधण्याचा प्रयत्न लोक करतायत, परंतु धनंजय कीर कोण होते तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे भक्त होते. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मुळे धनंजय किरांनी परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं चरित्र लिहिलं. हा इतिहास आम्हाला समजून घ्यावा लागेल. आणि ते बाबासाहेब धनंजय किरांच्या पुस्तकाच्या माध्यमातून समाजाच्या पुढं त्यांच्या निधनानंतर, त्यांच्या महापरिनिर्वाणाच्या कित्येक वर्षानंतर परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं विश्लेषण निवड तुम्हा आम्हालाच नाही, परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या चाहत्यांनाच नाही, त्यांना मानणाऱ्या वर्गालाच नाही, तर या देशातल्या तमाम व्यवस्थेला त्यांच्यापर्यंत पोचतं करण्याचं काम धनंजय किरांनी केलं. महाडच्या चवदार तळ्याचा संघर्ष तुम्हाला माहिती नसेल, कदाचित माहिती असेल, त्याची एक बाजू माहिती असेल, परंतु महाडच्या चवदार तळ्याचा संघर्ष जर खऱ्या अर्थानं कोणी केला तर तेव्हा तिथले जे महाड नगर परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष होते ते ब्राह्मण समाजाचे होते, सीकेपी होते. त्यांनी बाबासाहेबांना निमंत्रण दिलं की बाबासाहेब, हे चवदार तळ्याचं पाणी जिथे जनावर गुरंढोरं पाणी पितात ते आपल्याच समाजाच्या एका वर्गाला मिळत नाही. त्या निमंत्रणावरून बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर महाडच्या चवदार तळ्याचा संघर्ष त्यांनी उभा केला. आणि त्या चवदार तळ्याच्या संघर्षाच्या दरम्यान याच सगळ्या ब्राह्मण समाजाच्या मंडळीच्या विनंतीवरून, निमंत्रणावरून बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. ज्या मनुस्मृतीचे दाखले देत, हे पहा, हा जो इतिहास मी जो सांगण्याचा प्रयत्न करतोय तो इतिहास कदाचित आपल्यापर्यंत खऱ्या अर्थानं पोचता झालेला नाही. तो पोचता करण्याचे मी आपलं कर्तव्य समजतो. त्या भावनेतून या गोष्टी आपल्या पुढे मांडण्याचा मी प्रयत्न करतोय की हा देखील इतिहास आहे की मनुस्मृती दहनाचं साऱ्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने लिहिल्या गेल्या, हा इतिहास आहे. पण मनुस्मृती दहनाचं निमंत्रण देखील हे ब्राह्मण समाजाच्या सुधारणावादी मंडळींनी बाबासाहेबांच्या पर्यंत केलेलं होतं. अशा अनेक गोष्टी, अशा अनेक घटना.